नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा मोठा दावा, महाराष्ट्रातील शहरे अदानी अंबानींना आंदण द्यायची आहेत. गोरेगाव येथील मेळाव्यातून राज ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल. जैन बोर्डिंग हाऊस जमीन विक्री प्रकरणात सुप्रिया सुळेंची मुख्यमंत्री फडणवीसांना विनंती, जमीन विक्री तातडीने थांबवण्याची मागणी. 1 नोव्हेंबरला महाविकास आघाडी आणि मित्र पक्षांच्या निवडणूक आयोगावर मोर्चा. आजच्या सर्वपक्षीय पत्रकार परिषदेत संजय राऊतांची माहिती. बीडच्या आष्टी तालुक्यातील अंभोरा हिवरा रस्त्यावर आढळून आला तरुणाचा मृतदेह. छातीत गोळी लागल्याने मृत्यूची शक्यता. मृतदेहाजवळ दुचाकीसह विनापरवाना पिस्टल सापडली. ही खळबळजनक घटना अंभोरा पोलीस ठाणा हद्दीतली. hingoli त जिल्हा परिषद निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर ठाकरे Shivsena च्या कार्यकर्त्यांची बैठक. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी घेतल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. मुलाखतीसाठी इच्छुकांची मोठी गर्दी. मराठ्यांना 2 सप्टेंबरला GR तुम्ही दिला ते तुम्ही केलंय, यामुळे जरांगेंसारख्या टोळीला 12 हत्तींचं बळ मिळालंय. लक्ष्मण हाकेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र. एकाचं डिपॉझिट गेलं, एकाची इज्जत निवडणुकीत गेली, हा कसला ठाकरे ब्रँड म्हणत भाजप नेते किरीट सोमय्या यांची ठाकरे बंधूंवर टीका. beed जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना विकास गोगावले युवा ब्रिगेड करून 500 किराणा किट वाटप. beed जिल्ह्यातील शेतकऱ्यांची व नागरिकांची दिवाळी गोड व्हावी यासाठी प्रयत्न. फटाक्यांची अवैध सुरू असलेली बाजारपेठ हटवा, अन्यथा अतिरिक्त आयुक्तांना घेराव घालणार असल्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलाय. palghar पोलिसांना मोठं यश. डहाणूतील मोटरसायकल चोरी, palghar मधील बॅटरी चोरी आणि जव्हारमधील अवैध दारू वाहतूक प्रकरणी आरोपींना अटक. दिवाळीतील फटाका खरेदीसाठी dharashiv च्या तेरखेडा येथील फटाका मार्केटमधील नागरिकांची मोठी गर्दी. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी फटाक्यांच्या दरामध्ये काहीशी वाढ. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत लवकरच शेतकरी भवन निर्माण करणार. कांदा प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यासाठी चिंचोडी औद्योगिक वसाहतीत प्रकल्प उभा राहणार, मंत्री छगन भुजबळ यांची माहिती. 1 कोटींची लाच मागणाऱ्या jalna मनपाच्या लाचखोर आयुक्तांना आका कोण, भ्रष्ट आयुक्तांना मनपात कोणी आणलं हे सगळ्यांना माहीत. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचं नाव न घेता आमदार अर्जुन खोतकरांवर निशाणा. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी येत्या 9 नोव्हेंबर 2025 रोजी बंजारा समाजाच्या वतीने शिवाजी पार्कवर धडकणार विशाल मोर्चा. मोर्चात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे चिरंजीव निरंजन नाईक सहभागी होणार. माजी खासदार हरिभाऊ राठोड यांची माहिती. केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी मुस्लिम समाजाबद्दल दिलेल्या विधानावर प्रतिक्रिया देताना काँग्रेस नेते नितीन राऊतांनी गिरिराज सिंहासोबत पंतप्रधान मोदींवर निशाणा, वक्तव्याची स्पष्टता पंतप्रधानांनी देण्याची केली मागणी. सोलापुरातून राजकीय भूकंपाची शक्यता. काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, Shivsena चे दीपक साळुंखे पाटील भाजपाच्या वाटेवर असल्याची चर्चा. मानेंनी घेतली मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट. नवी मुंबईत भूमिपुत्र पुन्हा एकदा आक्रमक. नवी मुंबईत सर्वत्र लोकनेते दी बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या आशयाचे बॅनर प्रत्येक चौक व गावाच्या वेशीवर लावण्यात आले बॅनर.
राज्य सरकारने निवडणुकीत जाहीर केलेली कर्जमाफी न केल्याने 20 ऑक्टोबरला देहूमधील तुकाराम महाराज मंदिर प्रवेशद्वारावर राज्य सरकार विरोधात करणार आंदोलन, रोहित पवारांची माहिती. डोंबिवलीमध्ये दिवाळीच्या खरेदीसाठी निघालेल्या सुनील नगरमधील बांधकाम व्यावसायिकाला मारहाण, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांची लाथाबुक्क्याने मारहाण, परिसरात खळबळ. धुळे सुरत महामार्गावर देवतारी त्याला कोण मारीचा अनुभव. विसरवाडीजवळ टँकर नदीपात्रात न कोसळता डिवायडरवर अडकून मोठा अनर्थ टळला, चालक किरकोळ जखमी, पोलिसांनी वाहतूक केली सुरळीत. घरफोडी करण्याच्या तयारीत असलेल्या सराईत सिकलीकर टोळीच्या 3 सदस्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. साक्रीच्या निजामपूर पोलिसांनी आवळल्या तिघांच्या मुसक्या. नवी मुंबईतील बाजारात दिवाळीनिमित्त झेंडूच्या फुलांना मागणी वाढली. बाजारपेठा झेंडूच्या फुलांनी बहरल्या. लक्ष्मीपूजनासाठी झेंडूच्या फुलांना विशेष मागणी असल्याने बाजारात खरेदीदारांची गर्दी. शनिवार वाड्यात नमाज पठण केल्याचा कथित व्हिडिओ झाला व्हायरल. प्रकार चुकीचा असल्याचं भाजप खासदार मेधा कुलकर्णींची प्रतिक्रिया. कुलकर्णी यांच्या उपस्थितीत गोमूत्र शिंपडून शनिवार वाड्याचं शुद्धीकरण. ज्यांनी Shivsena विकली त्यांच्याच ठिकऱ्या होतील, या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विधानावर संजय राऊतांचा पलटवार. शिंदेच्या पक्षाच्या ठिकऱ्या होतील अशी केली टीका. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात रोहित शर्मा, विराट कोहली आणि कॅप्टन शुभमन गिलचा फ्लॉप शो. भारत सर्वबाद, 136 धावा, ऑस्ट्रेलियाचा 7 विकेटने विजय.